आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
आत्मनिर्भर भारत यावर आपण बोलतो, पण राज्यमान्य चौथ्या आधारस्तंभावर होणाऱ्या हल्ल्याबाबत आपण केव्हा बोलणार? केवळ विरोधात बातमी केली म्हणून पत्रकाराला दिलेली धमकी, बलात्कारासारख्या संवेदनशील विषयावर परखड भाष्य केल्याने बातमीदाराला मारहाण, नक्षलग्रस्त भागात पत्रकारिता करताना प्रशासन व नक्षलवादी या दोन्ही बाजूंचा असणारा रोष, नेत्याला अडचणीत टाकणारा प्रश्न विचारला म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांकडून होणारे ट्रोलिंग, अशा अनेक घटनांमधून पत्रकारांवर शारीरिक व मानसिक हल्ले केले जातात. सध्या सर्वच राजकीय नेत्यांनी आपापल्या झुंडी तयार केलेल्या आहेत. त्यामुळे आपली वाटचाल अराजकतेकडे चालू आहे. आर्थिक आणि बातम्यांची नाकेबंदी हा देखील एका प्रकारे पत्रकारितेवरील हल्ला आहे. पत्रकार बंधूंवर भ्याड हल्ला होऊनही वेळेत दखल घेतली जात नाही व तात्काळ आरोपींना अटक केले जात नाही, हा आहे पत्रकारितेवरील हल्ला. त्यामुळे बऱ्याच पत्रकारांना व्यवस्थेपुढे झुकावे लागत आहे. पत्रकारांवर हल्ला झाल्यानंतर त्याची साधी तात्काळ दखल घेतली जात नाही. घेतली गेली तरी त्यानंतर सगळ्यात जास्त छळवणूक ही पत्रकारांची केली जाते, अशी आजची वस्तुस्थिती व वास्तव आहे. निर्भीडपणे पत्रकारिता करीत असताना पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यापासून त्यांना संरक्षण मिळावे यासाठी महाराष्ट्र सरकारने विधेयक मंजूर केलेले आहे. महाराष्ट्र प्रसार माध्यमातील व्यक्ती आणि प्रसार माध्यमांनी संस्था विधेयक 2017 विधानसभेत हे विधेयक विनाचर्चा मंजूर करण्यात आले आहे. पत्रकार हल्ला विरोधी विधेयक विधानसभासह विधान परिषदेतही मंजूर झाला आहे. पत्रकारांवरील हल्ला हा दखलपात्र आणि अजामीनपात्र गुन्हा आहे. जखमी पत्रकारांचा संपूर्ण वैद्यकीय खर्च हा हल्ला करणाऱ्यांनी करावी अशी कायद्यात तरतूद आहे. पत्रकारांवर हल्ला केल्यास विधेयकात करण्यात आलेल्या तरतुदीनुसार हल्लेखोरास 3 वर्षाचा तुरुंगवास आणि 50,000 रुपयांचा दंड अथवा दोन्ही अशा कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. पत्रकारांचे कार्य चालत असलेल्या मालमत्तेचं नुकसान केल्यास त्यांना नुकसान केलेल्या मालमत्तेच्या किमतीच्या दुप्पट रक्कम देण्याची तरतूद आहे. ॲडव्होकेट सिद्धू महाडिक, सांगली, 9372391409.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.